काय मिळालं असा प्रश्न अनेक वेळेस विचारला जातो. असंच एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर येथील एका मुलीला एक गुण कमी होता, मात्र तिच्याकडे कुणबी प्रमाणपत्र मिळाल्यामुळे तिची एम डी होमिओपॅथीमधून तिचा नंबर लागलाय. याचा समाधान तिच्या हा संभाजीनगरमध्ये तिचा नंबर लागलाय. ती मुलगी देखील आता दादांचं औक्षण करण्यासाठी आली होती. दादांनी देखील तिचा ते प्रमाणपत्र दादाच्या हस्ते दिलं जाणार आहे. आणि आता यानंतर दादांची काय प्रतिक्रिया आपण घेणार आहोत. त्या मुलीची त्या मुलीला एकच पट्टी त्या मुलींची एकदा संवाद साधूया.
त्यांची का?
काय नेमकं तुझा तो कोर्स होता आणि तुला किती मार्क मिळाले?
B H M S M D exam मी अ, दिली होती, तर अ, म्हणजे एक मार्क्स कमी होता मला ओपनसाठी. तर दादांच्या लढ्यामुळे अ, जे मला कुणबी प्रमाणपत्र मिळालं त्याचा मला शंभर टक्के लाभ झालेला आहे. आणि अजून एक गोष्ट, मी जर ओपन कॅटेगरीतून ट्राय केलं असतं तर मला खूप दूरचे कॉलेज भेटत होते, जे की दादांमुळे मला जिथं मी युजी केलं तेच कॉलेज मिळालेलं आहे.
जर कुणबी प्रमाणपत्र मिळालं नसतं तर तुला
नसतं मिळालं, नस ऍडमिशन झालं नसतं आणि इतक्या जवळ तर झालंच नसतं. आणि प्लस जे मला म्हणजे अ, कुणबी प्रमाणपत्र मिळाल्यापासून जे एक्झाम फीस, एक्झाम फॉर्मची फीस आहे तिथून मला तो फायदा होत गेलेला आहे. म्हणजे ओपन साठीची जी फीस आहे आणि ओबीसी साठीची जी फीस आहे, प्रश्न पैशांचा नाहीये, पण आता माझं पीजी होत आहे, आनंद आहे.
तुझं समाधान तू दादा मनोज जरांगे पाटील देखील आपल्यासोबत आहे.
हो, सर्वस्वी आनंद आहे.
एका मुलीला एका मार्कावरून जर तिच्याकडे ओबीसी प्रमाणपत्र नसतं तर तिला प्रवेश मिळाला नसता, तिची निवड झाली नसती. काय समाधान वाटतं आज तुम्हाला?
नाही नाही, मला मला शेवटी हेच करायचं. माझ्यासाठी राजकारण महत्वाचं नाहीये, माझ्यासाठी समाजाच्या वेदना खूप महत्वाच्या आहेत. हे जे आता तुमच्या समोर उदाहरण आहे ना, हे महाराष्ट्रासमोर उदाहरण आहे. आज जर एका टक्क्यानं हुकलं असतं तर यांच्या आईवडिलांनी काय कष्ट केले किंवा यांच्या परिवारानं काय कष्ट केले याचा चीज झालं नसतं. आणि शेवटी माणूस जर एकदा अं, जितके प्रयत्न करून जर खचला ना तर पुन्हा उभारी विद्यार्थी घेत नाही. म्हणून माझ्या समोरचं चॅलेंज होतं की राजकारणापेक्षा आरक्षण महत्वाचं आहे. आपण राजकारण न करता एका जातीवर लढून लोक पाडण्यापेक्षा आपण सगळ्यांनी मिळून आरक्षण मिळवून देऊ.